तर मित्रांनो, आज सकाळचे नऊ वाजले आणि जो आपलं यंत्र होतं तूर काढणीसाठी येणार ते सकाळी लवकर सात वाजता तयार झालं आणि आपण थोडंसं बाहेरून यायला आपल्याला थोडं बाहेर गावून वेळ लागला, तरी आपले माणसं तिथं हजर होते आणि यंत्र येऊन बसलेलं आहे इथं तूर काढणीसाठी. तर हे इथं आपण बघूया किती तूर काढली, कारण काल आपल्याला एकोणीसशे पेंड्या होत्या. किती निघालं आपल्याला तुरीचं उत्पादन हे आता आपल्याला इथं बघायचं आहे. आता बघूया आपण, कारण यंत्र डिझेल संपल्यामुळे थोडा वेळ थांबलेलं आहे. बघूया आपण किती होते ते. हे आता अशा प्रकारे आपण इथं आलेलो आहोत आणि पेंड्या ज्या आहे पंचवीस किंवा पन्नास पेंडी आपली इथं राहिलेली आहे, आपण बघू शकता. हे बघा, साधारणतः पन्नास एक पेंडी राहिली आहे, जास्त काय मोठा ढीग राहिला नाही. हे अशा प्रकारे आणि जास्त काय अंतर नाही, आपण इथं बघू शकता. तर बघा इथं पोत्याची जी संख्या आहे तर साधारणतः इथं कट्टे जे आहेत तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस आणि हा बावीसवा जे पोता आहे हे पोतं आपल्याला इथं भरणं चालू आहे. तर इथं बावीसवं पोतं चालू आहे आणि तूर ही भरगच्च जाड आणि हे बघा एकदम जाड तूर इथं आपल्याला निघाली आहे. हिरवे दाणे पण नाही याच्यामध्ये आणि एकदम जबरदस्त वजनी तूर आहे, आपण इथं बघू शकता. आणि हा कट्टा जो आहे हा कट्टा ऐंशी किलोचा भरतो, कारण तूर ही जड असते सोयाबीनपेक्षा हरभऱ्यापेक्षा आणि आणि असं बरोबर असं भरगच्च फुल भरलेलं आहे, त्यामुळं चांगल्या प्रकारे वजनी येण्याची शक्यता आपल्याला इथं दिसत आहे. तरी साधारणतः याचा हिशेब लावून जर आपण म्हणलं तर सोळा सतरा क्विंटल होण्याची शक्यता इथं आपल्याला दिसत आहे, कारण बावीस कट्टे आहेत. ऐंशी किलोचा कट्टा म्हणलं तरी किंवा सत्तर जरी म्हणलं आपण चौदा क्विंटल हेही होऊ शकते. तरी आपण वजनाशिवाय परफेक्ट आपण आकडा सांगू शकत नाही. बघूया आपण कशा प्रकारे होते ते. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे तूर चंद्रायनी, भरगच्च उतारा देणारी तूर. या वर्षी या एक एकर क्षेत्रामध्ये एवढी तूर होईल असं आपल्याला कधीच वाटलं नाही, कारण इथं बघा एकच एकर क्षेत्र आहे आणि काल इथं गोळा केली आपण, ज्या या काडावर तूर होती ती पूर्ण गोळा केली आणि आता डिझेल संपल्यामुळे हे थांबली होती आणि आपल्याला यायला थोडा उशीर लागला. तर बघा कशा प्रकारे इथं काढणं चालू आहे. हे बघा, साधारण सोळा सतरा क्विंटलच्या वर तूर होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसत आहे.